शुभप्रभात मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज निघालो आहोत मैदान करायला. बघू शकता, हे बघा आमच्याकडे कोयती आहे. चला आम्ही तिथे गेल्यावर दाखवतो. Bye.
A few moments later.
तर बघू शकताय मंडळी, हे आमचं ग्राउंड आहे आणि इकडे थोडं कटर मारायचं आहे. हे बघा, बघू शकताय पोरं आलेले. थोडंसं गवतावर कटर मारायचं आहे. हे बघा. तर गाईज, अचानक मला कॉल आला, गाडीचं काम आहे पांगरी येथे, तिकडे निघालो आहे मी आणि माझा छोटा भाऊ. हे बघा, चला. ही गाडी आहे ती बंद पडलेली. हे बघा. अरे इकडे मॅच आहे. हा बोल बोल ना.
मॅच वरती आवाज ते पाठवलं फोटो.
तुझा आवाज का? आणि तू एकटाच? आणि गाडी नाही झाली मग काय करशील?
100% लेक आहे, थोडंसंच काम आहे.
आवाज बसलाय मित्राचा. हा बघा.
बाहेर फिरायला गेलो त्यामुळे आवाज बसलाय माझा.
हां ठीक आहे, चालेल.
राजगडला गेलो तर राजगड.
आधी काम करूया, नंतर भेटतो तुम्हाला.
1 hour later.
मित्रांनो, फायनली गाडी झालेली आहे. हे बघा, बघू शकताय.
नाद नाही करायचा.
हे बघा, बोल, गाडीचं काम झालंय ना?
गाडीचं काम ओके मध्ये एक नंबर काम.
हां हां,
भावाला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. हॅलो.
चला चला. तर मग गाईज आम्ही निघालो आमच्या कामाला. चला बाय.
गाईज, आम्ही स्प्राईट आणलेला आहे. आमचे मित्र हे काम करतात, त्यांच्यासाठी आम्ही स्प्राईट आणलेला आहे, तो देतो. ते आता हावरेगत पिणार आहेत.
हे बघा गाईज, हे हावरे आलेले आहेत पुढे लगेच. यांना पहिले देतो. हे घ्या तुमच्याकडनं.
कसं दोन शिव्या भेटतील ना म्हणून स्प्राईट आणलेला.
आम्ही काही काम नाही ना केलेलं म्हणून स्प्राईट आणलेला, बाकी नाही काय.
नाही तर कमिटीमध्ये घेशील.
कमिटीमधले नाही घेणार.
नाही नाही नाही, कमिटी मध्ये घेशील नंतर.
नाही ना, अजिबात नाही.
एक स्पॉन्सर कुठे आला पैसे मैदानात द्यायला.
हो, ते समजलं मला.
पायथन ओढ ना अशी माती बाई, तिथं खड्डा पडेल.
मैदान करतोय आम्ही, हे बघा.
आवाज आवाज येतोय, आवाज येतोय.
बरोबर आहे.
आवाज सोड.
हो बघ, हो बघ, इथे मेंढरा आहे,
गाईज गाईज मोठे.
तो आहे ना, उचलायला पाहिजे.
मशीन आणायला गेले, मशीन.
अरे आम्ही पिकअप अर्ध कॅन संपवली, पेट्रोल एवढं झालं.
मग आता पेट्रोल पण आणायला लागेल ना
पेट्रोल त्यांना भरपूर नाही सांगितलं.
त्या मशीनमध्ये पंपातून मग शेट असेल काय?
पेट्रोल किती असतं विचार असं असेल का?
हा.
पेट्रोल किती असतं माहिती आहे का?
ए, मला द्या रे जरा थंडा.
फुकट फुकटचं भेटायचं नाही.
काय काम केलेलं ना.
काय केलं? एक रुपयाचं काम नाही केलं काय.
अशो हा घ्या आधी.
जरा एक घोट पितो.
गाडी कोणती आहे?
कानात
बापा येते.
पी पी.
पया पी तू.
ए बापा.
तर सगळं भरून टाकायचं नाही तर बस.
नंतर उरलं की नाही उरलं की
तर ह्याच्या इथं खाली टाकलं तरी भरून चालेल.
काहीतरी भरायचं पाहिजे होतं, पिशवी तरी पाहिजे.
तर मासं कोण शकतो की यार.
पाण्यावर चालत जातोय ना तो.
पाण्यावर चालत जातोय.
हा बघा.
बघून मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतला नाही हा. पप्पू कुठं आहे? बघू पप्पू कुठे आहे?
पप्पू कुठे आहे रे? कशाला?
मान वरती कर जरा. एवढी होती की
<laughs>
आता तू ढकलशील जोरात. हे बस काय.
माती मारायचं.
सुमित.
थोडं घ्या, थोडं पाठी.
बस झालं एवढं काय
<laughs> चलो गाईज, तर आमचं काम झालेलं आहे आज. हे बघा, बघू शकताय,
तर भरून टाकायचं तिथलं.
एवढं काम झालेलं आहे. आता आम्ही दुपारी 3 वाजता येणार आहोत. हे बघा, चला आम्ही निघालो.
थांबालो.
3 hours later.
Hi guys, आता आम्ही चाललोय आमच्या 1 आणि 2 तारखेला मॅची आहेत आणि आता आम्ही परत चाललोय कटर घेऊन.
बघू शकताय मंडळी, तिकडे दोघं जण तोप काढतायत आणि इकडे दोघं जण मशीन मारतायत, कटर मशीन, आणि काही जण इकडे रान तोडतायत. हे बघा, आणि पावसाची पण एंट्री झालेली आहे. हे बघा, त्या साईडून येतोय पाऊस.
लहान फुलं, लहान मुलं असतील ना तेवढं बाउंड्रीच्या बाहेर.
गाईज, ह्या मुलाने ना खूप मनावर घेतलेला आहे. सकाळपासून मेहनत करतो बिचारा. खेळायला येत नाही ती गोष्ट वेगळी. काय रे, मग तेच, खेळायला येत नाही ती गोष्ट वेगळी.
आणि तू पण सांगता मी काय केलेलंच नाही.
काय नाही केलंय?
काहीच नाही केलं.
तुला खांद्या किती मागं पैशाचा मागे.
पैशाचा हा.
गाडी इथं खेळायला येईल तेव्हा गाडी खोलायचं.
अनु तू आहे जरा 1000 रुपये तरी स्पॉन्सरशिप करायची आहे. त्या कायच नाही, तू काम काय
अरे मगाशी स्प्राईट आणला, स्प्राईट आणला, स्प्राईट आणला. नको माझ्याकडे, नको माझ्याकडे,
दे दे दाखव दे.
का आता का?
माझ्याकडे नको.
तुला काम कमी आणि फिरणं जास्त आहे.
स्प्राईट घेऊन आलो. हा,
दादा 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 म्हणालाय, दादा म्हणालाय पाय पडायला सांगूस नसतं तू येडा.
सॉरी, पाया पड, पाया पड, पाया पड.
हे मस्करी चालली आहे. हे बघा,
जहान हान हान जोरात.
कुत्रीच्या लागतं माहिती आहे का?
लागतं म्हणून मारता लागल लागल.
जातील बॉल.
शिपाई वृंदावन बनावटीमध्ये साधू मारत जातात.
बाहेर याला बाहेर ये. तुझा साधू गाडीतला असा बाहेर.
आई जाऊ, हा पेन आहे म्हणून आई जाऊ दांडक लागला.
अरे माझा आधारला.
अरे माझा
नाटक नाटक
दांडक
बाई हा मला पकडून मारणार.
माझ्या आता टाकी होती, विसरला होता सच्ची.
आदत लागते आई ती गाठी.
नको काम केलं नाही ना आता उद्या पण काम करायला पण नाही येणार.
म्हणताय ना, जास्त गरज आहे कटरची बघ.
मग मी मगाशी त्यांना तच बोललो, सकाळी आलो तेव्हा या मध्ये आहे ना,
हे रेग्युलर आपलं मध्ये बरोबर आहे. ह्या माहित म्हणजे जरा भरपूरच मारता येईल खाली, त्यापेक्षा इथं मध्येच मारणार असतं ना.
त्या आम्ही वरती पडलेलो होतो ना, म्हणून ते वरती कापले. मंडळी, तर आमचं आजचं काम झालेलं आहे. बघू शकता आम्ही आता निघालोय. हे बघा मशीन वगैरे घेऊन. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि जो कोण नवीन असेल त्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye, good night. जरा.